छत्रपती शिवाजी महाराज. या आराध्य देवतेचं पूजन मान्यवरांचा शुभहस्ते या ठिकाणी होत आहे. त्यानंतर मी विनंती करतो. त्याचप्रमाणे या संपूर्ण वाडे शहर आणि वाडा पूर्व विभाग असेल, वाडा तालुका असेल, यामध्ये वारकरी संप्रदायाचं असलेलं प्रस्थ आणि श्री दिलीप गंधे आणि सुधाकर महाजन, सुधाकर महाजन काका, अनिरुद्ध बापू या संप्रदायाचे दिलीप गंधे आणि सुधाकर महाजन शहरामध्ये पदापर्यंत पोहोचण्याचा बहुमान, आपल्या कर्तृत्वाने आपल्या ज्ञानाने पोहोचण्याचा बहुमान सन्मान्य श्रीकांतजी विष्णू पठारे यांनी मिळवलेला आहे. आणि निश्चितच आम्हा सर्व वाड्यावासियांकडून आपणा सर्वांना शुभेच्छा असतील की आपण ही जबाबदारी अत्यंत आपलं मनपूर्वक अभिनंदन आणि कौतुक. शैक्षणिक क्षेत्रामध्येच काम करतात, त्यांच्या अडीअडचणी असतील त्या सर्व सोडवण्याचं काम नरेश ठेंगाणे गुरुजी करत असतात. आपलं मनपूर्वक अभिनंदन आणि मनपूर्वक अभिनंदन आणि कौतुक. यानंतर लोकशाहीचा आधारस्तंभ म्हणून ज्यांना संबोधलं जातं ते म्हणजे पत्रकार. काही जाणार नसतात असे असूड उगारणारे वैभव पालवे, आपलं मनपूर्वक अभिनंदन आणि कौतुक. पत्रकारितेसोबत लेखक, कवी या सर्व क्षेत्र. यानंतर विविध क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कर्तृत्व.
सर्व वाडा तालुक्यातील शिवप्रेमी बंधू आणि भगिनींनो, खरं तर सर्वप्रथम सर्वांना आजच्या शिवजयंतीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा देतोय. तसे अक्षय तृतीयेच्याही सर्वांना खूप मनापासून शुभेच्छा देतोय. ज्यावेळेला मला ह्या कार्यक्रमाचं आमंत्रण आला त्याच वेळेला मी सांगितलं होतं की तारीख खूप कठीण आहे, कारण लग्न खूप आहेत. मला जास्त हल्दी आणि लग्न मिळून 25 आहेत ताई. मी यांना सांगितलं होतं मी राईट टाईम 10:30 वाजता येईन, मला 11:30 वाजता सोडा. परंतु मला निलेश भाऊंचा काही फोन येत नाही, मी समजलो की कार्यक्रमाची व्यवस्था झाली नसेल म्हणून काबाडीदारांना सांगितलं आपण 5-10 मिनिटं कुठेतरी टाईमपास करू आणि चहा पिऊ. पण निलेश भाऊंनी मला फोनच केला नाही की कार्यक्रमाची आमची तयारी झालेली आहे. असं खरं तर शिवजयंती जेव्हा मी इथं निघत होतो तेव्हा माझ्या मिसेसने मला सांगितलं की शिवजयंती जर झालेली आहे मग पुन्हा आज कशी काय शिवजयंती? मी बोललो माझे राजाच असे आहेत की त्यांची अनेक वेळा जरी शिवजयंती आली तरी त्या उत्सवाला आम्हाला जाणं खूप गरजेचं आहे. कारण ज्या राजाला फक्त महाराष्ट्रानंच नव्हे, फक्त भारत देशाच नाही तर जगाने आपला राजा म्हणून स्वीकारलेला असे राजा छत्रपती शिवाजी महाराजांची आज शिवजयंती आहे.
आज त्या ताईंनी खूप चांगलं व्याख्यान केलेलं आहे. आपल्याला काहीतरी घेणं गरजेचं आहे, कारण आजचं जर आपण युग बघितलं, आजच्या युगामध्ये ज्या घटना घडतात त्या जर बघितल्या तर खरोखर ताईंनी सांगितलं.
पण नाचा ना, नाचा. असा घे.
हा हो. खाना लाव ना. हो. ओके हो.